भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी.नड्डा हे आज एकदिवसीय मुंबई दौऱ्यावर आले असता त्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांची शिंदे यांनी त्यांचे शॉल, पुष्पगुच्छ आणि श्री गणेशाची मूर्ती देऊन स्वागत केले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे राष्ट्रीय संघटक महामंत्री शिवप्रकाश, भाजप मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार, आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. यावेळी जे.पी.नड्डा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक पार पडली. तासभर झालेल्या या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बावनकुळे भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि प्रवीण दरेकरही यावेळी उपस्थित होते. महायुती म्हणून कशा प्रकारे आगामी निवडणुकात लढले पाहिजे तसेच जनतेच्या आणि विकास कामाबाबत चर्चा झाली. त्याआधी महायुतीच्या नेत्यांमध्ये स्नेहभोजन झालं, पण या बैठकीला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एकही नेता उपस्थित नव्हता. त्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपासंदर्भातील तिढा सुटणार का याची राजकीय चर्चा सुरू आहे.